हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. Pooja Ade vlogsमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. काल रविवार होता, घरी यायला 10-11 वाजली आणि त्यानंतरची लागलेली झोप आणि सकाळची आज गडबड. सोमवारी सकाळी मुलांचे डबे वगैरे त्यांची तयारी, यामध्ये खरंच खूप गडबड होऊन जाते. तरी आता डबे वगैरे केली, सगळं झालेलं आहे, देवपूजा पण करून घेतली आहे. मुलं आता जस्ट शाळेत गेलेली आहे आणि आता खूप सारी कामं आहेत, हे सगळं आवरायचे आहे. आणि बघूयात आजचा हा दिवस कसा जातो. तर हा व्लॉग पूर्ण बघा. चला लागूयात कामाला. जसं मी तुम्हाला रात्री सांगितलं होतं की माझ्या मैत्रिणीच्या इथली भाजी जी आहे ती मला खूप जास्त प्रमाणात आवडते, तर मी ती तिच्या इथून थोडीशी डब्यात टाकून आणली होती. तर आता मी जेवण वगैरे करणार आहे त्याच भाजीसोबत आणि मला खरं सांगते खूपच भारी टेस्ट होती हिची. तर इथे मी भाजी आणलेली आहे, बघा गरम करते आहे. आणि या भाजीचा इतका छान असा सुगंध घरात पसरलेला आहे ना, खूपच मस्त. चला मग जेवण करूयात पटकन आणि कामाला लागूयात.
तर आज ना मी मुलांसाठी शेपूची भाजी आणि चपात्या केल्या होत्या आणि ही माझ्या मैत्रिणीच्या इथून आणलेली भाजी आणि खीर हे मी मस्त खाती आहे आणि मला खरंच खूप जास्त आवडली. आणि खीर तर माझी मोस्ट फेवरेट आहे, ती कधीही करते तर ती माझ्यासाठी डब्यामध्ये टाकून पाठवतच असते. तर आणि रात्री मी आणली होती तिच्या इथून, तर मला फार आवडली. तर इथं जेवण वगैरे करून घेते मी आणि सगळे गेल्यानंतर निवांत बसून एकटीच जेवते आहे. आणि आता जेवण करताना शांत बसूनच जेवण करायला पाहिजे. चला आता बाकीचे कामं करायचे आहेत. तर हे भांडे पडले तेवढे सगळे आणि भांडे घासायचे आहेत. भांडे वगैरे झाले की मग धुणं वगैरे धुवून घ्यायचं आहे. आणि आज मला मार्केटला पण जायचं भाजीपाला आणायला. तर आता मार्केटला मी जाऊन आलेली आहे. तर एवढ्या साऱ्या भाज्या आणल्यात मी. डॉक्टरने आधीला हिरव्या भाज्या खाण्यासाठी सांगितल्या आणि वांगे तर एवढे महाग झालेत सांगूच नका. तर भाज्या वगैरे आणल्यात मी, आता ह्या निवडून ठेवायच्या आहेत आणि बाकीच्या जे म्हणजे जे निवडायचे आहेत ते निवडून घ्यायचे आणि बाकी तसे ठेवून द्यायचे आहेत फ्रीजमध्ये बॉक्समध्ये टाकून. तर यांच्यासाठी पाणीपुरी आणली होती, हे दोघं खात होते. तर मुलं ट्युशनला गेल्यानंतर मग मी मस्त आपलं भाजी वगैरे निवडत बसले. 4-4:30 वाजले होते, सॉरी 4:30 नाही 5, हो 5 वाजले होते. मग घरातली राहिलेली कामं आवरली, जसं धुणं वगैरे काढून घड्या वगैरे घालणं, झाडझूड करणं, बाकीची इतर सगळे घर थोडंसं आवरायचं होतं ते पण आवरलं. तर इथं सगळ्या कपड्यांच्या छानपैकी घड्या घालून घेते आहे मी. आणि आता पुढचा प्रोसेस बघूयात आपण.
तर आता वाजलेत 5:30 संध्याकाळची आणि दिवा वगैरे लावून घेतला मी, फ्रेश वगैरे झाले आणि बाजारात गेलते त्यामुळे थोडासा वेळ झाला. भाज्या वगैरे निवडून ठेवल्या आणि इथे श्रेया पण आली आहे आणि ती अभ्यास करते. तर कुकर लावलेला आहे, चला आता चहा करून प्यावं. तर इथे कुकर पण होत आहे, चहा करून घेते आता.
एवढ्या साऱ्या भाज्या आणून पण कन्फ्युजन आहे की आता भाजी काय करावी. हे आमच्या बायकांचा रोजचाच प्रश्न असतो की भाजी काय करावी. तर आता बघूयात, कुकर तर लावून घेतलाय, भाजी एखादी डिसाईड करावी असती आणि मग नंतर करायची, बनवायची. चला भेटते पुन्हा.
तर मी फायनली डिसाईड केलं की आज कारल्याची भाजी बनवायची. यांना खूप आवडते कारल्याची भाजी आणि आमच्या दोघांपुरतीच करायची आहे, मुलं काय खात नाहीत तेवढं. आणि आज कारल्याची भाजी म्हणलं तर मुलांसाठी वेगळं काहीतरी करावं लागतं. तर पहिले तर स्वच्छ धुवून घेतलेत मी कारले आणि आता यांना बारीक बारीक मला चॉप करून घ्यायचं आहे आणि बाकीची तयारी करायची आहे. तर इथे सगळी तयारी करून घेतली आणि आज मी आमच्यासाठी कारल्याची भाजी आणि मुलांसाठी वरण. आता माझ्या दोन्ही मुलांना दोन नखऱ्याचे आहेत, एकाला तिखट वरण पाहिजे आणि एकाला सपक वरण पाहिजे. तर इथे आधीसाठी मी तिखट वरण फोडणी देते आहे. मस्त तेलात जिरे, मोहरी, कांदा वगैरे टाकून भाजून घेतला आहे आणि लसणाची पेस्ट टाकून व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता यामध्ये थोडेसे टमाटे टाकायचे, 2-4 पीस. तर टमाटे टाकून दिले. आता यामध्ये आपल्याला राहिलेले मसाले ते टाकायचे आहेत. तर फारसे काही मसाले नाही, 1 चमचा चटणी आणि अगदीच किंचित मसाला टाकायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला डाळ टाकून द्यायची आपली. तर अर्धी डाळ मी तिखट वरणासाठी घेतलेली आहे आणि अर्धी आता सपक करायसाठी. तर ही डाळ झाली, याच्यात थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेते आणि वरून कोथिंबीर टाकून याला एक उकळी फुटी देते. तोपर्यंत तिथं भाजी बी चालू आहे माझी. तर या भाजीचा स्पेशल व्लॉग मी टाकलेला आहे, या चॅनलवर जाऊन पाहू शकता तुम्ही. तर इथे डाळ झालेली आहे, या डाळला सेव ठेवू साईडला. वरण झालेलं आहे तिखट. आता सपक वरणची तयारी करायची आहे आपल्याला. तर इथे सपक वरणासाठी एक पातेलं घेतले, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे मी आणि मला आणि श्रेयाला दोघींपुरतंच करायचं आहे. आणि इथे भाजी तर चालूच आहे, यामध्ये राहिलेले मसाले टाकून आता हळद मसाला, मीठ वगैरे टाकून मिक्स करायचं आहे. तर आता इथे वरणाला फोडणी द्यायची, तर जिरे मोहरी टाकलीत मस्त, कढीपत्ता नव्हता तर जिरे मोहरीची फोडणी दिली आणि 2-4 लसणाच्या कळ्या बारीक बारीक कापून घेतल्यात मी. आणि मस्त ह्या लालसर झाल्या की आपल्याला यामध्ये डाळ आपली आहे ती सोडून द्यायची आहे. तर इथे डाळीत पहिलेच हळद मीठ टाकून ठेवलेलं होतं मी आणि इथे भाजी पण होत आहे, टमाटे वगैरे टाकून दिले. तर यामध्ये कोथिंबीर टाकलं आहे. आता ही पण एक उकळी आली की झाली आपली डाळ तयार आहे.
झाला नाही का अभ्यास तुझा? किती राहिले अजून?
एवढं झालं, थोडं येतात लागायला.
स्वेटर घालाव की थंडी वाजायली पहिलेच. चल कर पटकन पूर्ण. तर कधी कधी ना आपण जशी प्लॅनिंग करतो तसं कधी होत नाही, म्हणजे माझ्या बाबतीत तर होतच नाही. तरी चला असो, आयुष्य आहे, इथं काही अप्स अँड डाऊन्स घडतच राहतात. तर आता स्वयंपाक वगैरे मी करून घेतलाय, फक्त चपात्या तेवढ्या टाकायच्या राहिल्या आता. आणि भाजी, वरण हे सगळं झालेलं आहे. आणि ह्यांनी पण आले नाहीत आणि आधीचं पण ट्युशन अजून झालं नाही. श्रेया आज लवकर आली, कारण की तिचं आज ट्युशन लवकर सुटलं. आधी 7 वाजेपर्यंत येईल आणि तिचे पप्पा पण येतील तोपर्यंत. तर पोळ्या वगैरे टाकून मग जेवण वगैरे करायचं आहे. तर हा हा होता माझा सकाळी 10, 10:30पासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत रुटीन. आणि हा रुटीन तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटते अजून एका नवीन व्लॉगमध्ये. Okay, bye bye, good night.